उत्पादनावर आधारित जो काही खर्च होतो त्याच्यावर यांना माहिती नाही, यांना काहीच माहिती नाही. हे मिडल क्लास लोकांचं सरकार आहे, मिडल क्लास शेतकऱ्यांचं सरकारच नाही. यातला नेते बघा, सगळे नेते बघा.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि पीक विमा मिळावा यासह इतर मागण्यांसाठी जे आहे आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्धव सेनेच्या वतीनं या ठिकाणी जे आहे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात शेकडो ट्रॅक्टर जे आहेत ते निघालेले आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर ते येऊन धडकणार आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी हा मोर्चा निघालेला आहे. खरात साहेब आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी जो मोर्चा निघतोय हा पहिल्यांदाच हा ट्रॅक्टर मोर्चा निघत आहे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर, शेतकऱ्यांचं प्रतीक आहे, काय नेमक्या भावना आहे? शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला नाही, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, काय सांगा?
तुम्ही बघितलं असेल आज संपूर्ण जिल्ह्यामधून शेतकऱ्यांचा जो मोर्चा आहे, शेत ट्रॅक्टरचा मोर्चा, ट्रॅक्टरचा वादळ मोर्चा जो आहे तो धडकतो आहे. रणरणत ऊन आहे, त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअस मध्ये आज सगळा शेतकरी ट्रॅक्टरच्या माध्यमात ट्रॅक्टर चालवत, मी स्वतः ट्रॅक्टर चालवतोय, एक ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर ट्रॅक्टर चालवत आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. जवळपास दोनशे ते अडीचशे माझ्या मतदारसंघातून ट्रॅक्टर आलेले आहेत, तेवढ्याच गाड्या पण आलेल्या आहेत. शेतकऱ्याच्या भरोश्यावर शेतकऱ्याला भ्रमित करून हे सरकार आज सत्तेवर आलेलं आहे, परंतु शेतकऱ्याला यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. दुसरं असं की शेतकऱ्यांना सांगितलं होतं की कर्जमाफी देऊ, हमी भाव देऊ, यातलं कोणतंच यांनी केलेलं नाही. पीक विम्याचा जो प्रश्न आहे इतका गोंधळ पीक विम्यामध्ये घातलेला आहे की आज पीक विमा बंद करायची वेळ आलेली आहे आणि मागच्या पीक विमा तसाच त्यांनी सोडून दिलेला आहे. म्हणून शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, जो हमी भावामधला जो फरक आहे तो देण्यात यावा आणि जो कोणी नाफेडने दिलेल्या हमी भावापेक्षा एखादा व्यापारी खरेदी करत असेल तर त्याच्यावर कारवाई करावी, उरलेला भाव हे सरकारने द्यावा, अशा प्रकारची मागणी आमच्या शेतकऱ्याची आहे. पीक विमा दुरुस्त करावा, सरसकट द्यावा, शेतकऱ्याच्या पोराला नोकऱ्या द्यावा, शेतकरी उत्पादनावर आधारित इथे उद्योगधंदे सुरू करावे आणि जंगल में मोर नाचा देखा किसने, जे काही बाहेरून इतके जो काही या ठिकाणी उद्योगधंदे येत आहेत, त्यातला एकही उद्योगधंदा आमच्या ग्रामीण भागामध्ये येत नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावरती सरकारला जागं करण्यासाठी शेतकरी बेभान, सरकार बेभान झालेलं आहे, त्या बेभान झालेल्या सरकारला भानावर आणण्यासाठी आम्ही सगळेजण आज शेत जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकतो धडकणार आहोत.
मला सांगाल की नेमकेच उपमुख्यमंत्री बुलढाण्यात आले होते, त्यांनी त्यावेळेस सांगितलं की एकही शेतकऱ्याची आत्महत्या आम्ही सत्तेत आल्यानंतर होऊ देणार नाही, परंतु नागरे जे आहेत आपल्या जिल्ह्यातले स्वर्गीय, त्यांनी आत्महत्या केली त्यांच्या शेतात पाणी नसल्यामुळं, काय कसं बघतं त्याला?
अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे भाऊ, तुम्ही पाहिला असेल कैलास नागरे जेव्हा वारला, कैलास नागरेला तो आत्महत्याग्रस्त, तो काही असा व्यसनाधीन नव्हता, त्याचं जे बलिदान झालेलं आहे, तो शहीद झालेला आहे, त्याला आम्ही पन्नास हजार रुपये पन्नास लाख रुपये कुटुंबाला द्या द्या अशी मागणी आम्ही विधानसभेतही केली, इथे पण रस्त्यावर केली, परंतु सरकारने ऐकलेलं नाही, त्याला कोणत्याही स्वरूपाची मदत केली नाही. मात्र कुठेतरी सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी पन्नास पन्नास लाख रुपये ते इतर ठिकाणी देतात. शेतकरी सुद्धा बलिदान करतोय, त्याला मदत करावी, किमान पंचवीस लाख पन्नास लाख अशा प्रकारची जर मदत केली तर बिघडलं कुठं? परंतु हे अतिशय निष्क्रिय सरकार आहे. ते आज रोजी लोण्याचे गोळे खाण्यामध्ये मस्त आहे. उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री जे या ठिकाणी आले होते उपमुख्यमंत्री महोदय, त्यांना तर शेतकऱ्याच्या जे काही मूळ दुखणं आहे त्यांना काही समजतच नाही, त्यांना काहीच माहिती नाही. आज रोजी शेतकऱ्याच्या घरामध्ये पंचवीस टक्के सोयाबीन पडलेलं आहे आणि नाफेड खरेदी बंद झाल्यापासून जे लोकांनी जे सोयाबीन विकलं ते तीन हजार पाचशे रुपयाने विकलेलं आहे. मग हा हजार बाराशे रुपयाचा तोटा शेतकऱ्यांनी केला, त्याचं काय करायचं? मागच्या वर्षी साडेपाच हजार रुपये सोयाबीन गेलेलं आहे, आज पस्तीसशे वर शेतकरी जर विकत असेल तर शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांच्या घरी लग्न असतात, मुलींच्या लग्नासाठी खूप खर्च येतो आणि उत्पादनाची साधनं काहीच नाहीये. आणि म्हणून शेतकऱ्याला एक प्रकारचं समर्थन देण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने घेतलेला आहे. आमचं असे आहे की शेण पडलं तर ते माती घेऊन उठेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एकमेव पक्ष आहे आज रोजी की जो शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे. मला सांगा ना, कोणता पक्ष कोणता आमदार सत्तेतला शेतकऱ्याच्या पाठीमागे? मी विचारतोय, मी तुम्हाला विचारतोय, विचारा या जे काही सत्ताधारी आमदार आहेत त्यांना विचारा, बुलढाणा जिल्ह्यातल्या आमदाराला विचारा, मंत्र्यांना विचारा, पालकमंत्र्यांना विचारा आणि इथे येऊन गेलेल्या उपमुख्यमंत्र्याला विचारा, तुम्ही शेतकऱ्याचा कोणता प्रश्न सोडवलेला आहे म्हणून. आम्ही सोडणार नाही, मंडळ विधिमंडळ सोडणार नाही, रस्त्यावर सोडणार नाही, जळी स्थळी पाषाणी यांना आम्ही सोडणार नाही, यांना भानावर आणल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा निश्चय आहे.
निश्चितच तर या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहणार असल्याची भूमिका या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी केली आहे.
अरे या शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा, शेतकरी एकजुटीचा.
निश्चितच तर हा जो जल्लोष करत जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या कार्यालयावर हा जो मोर्चा आहे ते जाऊन आता धडकणार आहे. त्याचं नेतृत्व जे आहे मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे करत आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.